भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यानंतर भाजपच्या वतीनं ठिकठिकाणच्या कार्यालयात जल्लोष सुरू झाला. देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर येवले शहरामध्ये खांबेकर खुंट या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडत तसेच एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केलाय.
आज सर्वानुमते भाजपाचे सर्वेसर्वा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची विधी नेते विधी गट मंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आपल्या येवला भाजपातर्फे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.